आज आपण इथे पाहणार आहोत उकडीचे मोदक एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी इथे गॅसवरती कढई ठेवायचा आहे. त्यानंतर इथे 3 ग्लास पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि 1 चम्मच इथे तूप घ्यायचं आहे आणि ह्या पाण्याला इथे व्यवस्थित मस्त अशी उकळी येऊन द्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पाण्याला मस्त अशी उकळी आली आहे. तर इथे तांदळाचं पीठ या पद्धतीने पाण्यामध्ये घालायचं आहे. तर एकदम असं जास्त पीठ पाण्यामध्ये नाही घालायचं आहे, थोडं थोडं करून या पद्धतीने इथे तांदळाचं पीठ पाण्यामध्ये घालायचं आहे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर मी इथे अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पिठामधलं पाणी आटलं आहे. तर इथे गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर इथे एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि ह्या ताटामध्ये हे पीठ इथे काढून घ्यायचं आहे. तर हे पीठ गरम आहे, तर इथे आपण हे पीठ थंड करून घ्यायचं आहे. पीठ थंड होईपर्यंत आपण इथे सारण बनवून घेऊया. तर सारण बनवण्यासाठी सर्वात आधी इथे गॅसवरती कढई ठेवायचं आहे. कढई गरम झाल्यानंतर इथे 3 चम्मच तूप घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर इथे दात्रीने खिसलेला वला नारळ घेतला आहे. तर मी इथे 2 नारळ घेतले आहेत, कारण इथे 21 मोदक बनवायचे आहेत. तुम्हाला हवे असेल तर हा नारळ तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतला तरी चालेल. तर हा नारळ इथे व्यवस्थित मस्त असा चमच्याने फिरून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे पाव किलो गूळ घ्यायचा आहे. तर गूळसुद्धा तुम्हाला किती गोड आवडतं तिथपर्यंत तुम्ही इथे गुळाचा वापर करू शकता. त्यानंतर इथे गूळ पूर्णपणे खिसलेल्या खोबऱ्यामध्ये या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर इथे बदामाचे काप घ्यायचे आहेत. तर बदामाचे काप मी इथे किती गरज वाटते तिथपर्यंतच घेतले आहेत. त्यानंतर इथे खसखस घ्यायची आहे. तर खसखस मी इथे 2 चम्मच घेतले आहे. तुम्हाला किती गरज वाटते तिथपर्यंत तुम्ही इथे खसखस घेऊ शकता. त्यानंतर इथे काजूचे काप घेतले आहेत. काजूचे कापसुद्धा तुम्हाला किती गरज वाटते तिथपर्यंतच घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे इलायची पावडर घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचे आहे सारणमध्ये आणि लालसर असं हे सारण व्यवस्थित मस्त परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असं लालसर आपलं सारण तयार झालं आहे.
तर इथे गॅस बंद करायचा आहे. तर मोदक बनवण्यासाठी आपलं सारण इथे तयार झालं आहे. तर हे सारण इथे थंड करून घ्यायचं आहे. सारण थंड होईपर्यंत आपण इथे आता पीठ मळून घेऊया, म्हणजे आपलं पीठसुद्धा इथे थंड झालं असणार. तर तुम्ही इथे पाहू शकता आपलं पीठसुद्धा थंड झालं आहे. तर हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या पद्धतीने आपण चपातीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पीठ आपण इथे मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ एकदम पण असं थंड नाही झालं आहे, हलकं असं गरम आहे आणि व्यवस्थित हे पीठ आपलं इथे मळून झालं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं आपलं पीठ इथे तयार झालं आहे. तर आपण इथे मोदक बनवायला घेऊया. तर मी मोदक बनवण्यासाठी इथे साच्याचा वापर करत आहे. तर इथे साच्याला पूर्णपणे तेल लावायचं आहे. त्यानंतर इथे या पद्धतीने पीठ भरायचं आहे आणि त्यानंतर इथे सारण भरायचं आहे या पद्धतीने, आणि पूर्णपणे जेवढं बसतं तिथपर्यंत दाबून सारण भरायचं आहे. त्यानंतर परत इथे थोडंसं पीठ भरायचं आहे साच्यामध्ये. तर तुम्ही इथे पाहू शकता झटकीपट असा मस्त आपला मोदक इथे तयार झाला आहे. तर बाकीचे राहिलेले मोदक आपण याच पद्धतीने इथे बनवून घेतले आहेत. साच्यामुळं काय होतं, मोदक लवकर बनतात, अजिबात टाईम नाही लागत. त्यानंतर इथे चाळण घेतली आहे, चाळणला पूर्णपणे तेल लावायचं आहे. त्यानंतर इथे चाळणीवरती मोदक ठेवायचे आहेत. तर इथे किती बसतात तिथपर्यंत आपण इथे मोदक ठेवायचे आहेत. तर इथे पूर्णपणे 21 मोदक चाळणीवर बसले आहेत, कारण चाळण मोठी आहे. त्यानंतर इथे गॅसवरती एक भांडं ठेवायचं आहे मोठं. तर मी इथे एक गल्लास पाणी टोपात घातलं आहे आणि गॅस बारीक ठेवायचा आहे आणि पाण्याला उकळी आल्यावर इथे मोदकची चाळण ठेवायची आहे. त्यानंतर इथे घट्ट ताट ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित वाफ न बाहेर पडणारं ताट इथे मोदकवर ठेवायचं आहे आणि 20 मिनिटांसाठी उकळून घ्यायचं आहे. तर मी इथे एक मोदक तुम्हाला हाताने बनवून दाखवत आहे. तर इथे गोळा तयार केला आहे आणि त्याला चपटा करून मग त्याला हाताने या पद्धतीने कळी दिली आहे. त्यानंतर हा मोदकमध्ये सारण भरायचा आहे आणि या पद्धतीने दुमडून घ्यायचा आहे. तर इथे व्यवस्थित या पद्धतीने मोदकचा आकार द्यायचा आहे. म्हणजे तुमच्याकडे जर साचा नसेल तर तुम्ही या पद्धतीने हाताने मोदक बनवू शकता.
तर इथे 20 मिनटं झाले आहे. तर इथे ताट काढायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असे आपले मोदक उकडले आहेत. मोदकला या पद्धतीने हात लावून पाहायचा आहे. जर पीठ हाताला चिटकलं नाही तर समजायचे आपले मोदक इथे मस्त असे उकडले आहेत आणि जर पीठ हाताला लागलं तर समजायचं की आपले मोदक अजून कच्चे आहेत. तर इथे मस्त असे आपले मोदक तयार झाले आहेत. तर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असेच छान छान रेसिपी पाहण्यासाठी भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.